या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरीतील जिल्हा क्रीडा कार्यालय आणि जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं शिवाजी स्टेडियम इथं जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी क्रीडा अधिकारी गणेश जगताप, सुनील कोळी, गणेश खैरमोडे, क्रीडा मार्गदर्शक सचिन मांडवकर, जिल्हा कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ भाई विलणकर, डॉक्टर चंद्रशेखर केळकर, सदानंद जोशी, अमित विलणकर, संतोष कदम आणि आनंद तापेकर उपस्थित होते. मानसिंग कदम, मारुती गलांडे, योगेश हरचरेकर, वैभव चव्हाण, स्वप्नील घडशी आणि भावेश सावंत यांनी पंच म्हणून उत्कृष्ट कामगिरी केली. डाव प्रतिडावांनी रंगलेल्या या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक युवा कुस्तीपटूंनी उत्कृष्ट कामगिरी करत उपस्थितांची मने जिंकली. जिल्ह्यातील युवा कुस्तीपटूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांना राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी तयार करणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश होता. या स्पर्धेतून निवडलेले खेळाडू लवकरच विभागीय स्पर्धांमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हा क्रीडा कार्यालय आणि कुस्ती असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच क्रीडा सहाय्यक दिनेश जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले.